च्या निवडणुकीच्या अनुषंगाने ही निवडणूक निर्भय वातावरणामध्ये आणि शांततेत पार पडावी यासाठी माननीय आर ओ साहेबांच्या आदेशाप्रमाणे आणि या ठिकाणी जे ऑब्झर्वर आलेले आहेत त्यांच्या सगळ्या पाहणीनुसार पुरेसा बंदोबस्त आपण दिलेला आहे. त्यामध्ये साधारणतः एकशे दहा अधिकारी, चोवीसशे कर्मचारी, दोन हजार चारशे कर्मचारी, चौदाशे होमगार्ड्स, एस आर पी एफच्या पाच कंपन्या, सी ए पी एफच्या एक प्लाटून आणि एस आर पी एफचं एक प्लाटून, असं साधारणतः हा बंदोबस्त आहे.
सॉफ्ट कॉपी हार्ड हार्ड कॉपी देऊन टाकून.
हा बंदोबस्त पूर्णपणे आपल्याकडे आलेला आहे सध्या. याचा रूट मार्चेस आणि एरिया डॉमिनेशनसाठी तुम्ही पाहिलं असेल की बऱ्याच ठिकाणी रूट मार्चेस सुरू आहेत आणि एरिया डॉमिनेशनचं काम त्यांचं सुरू आहे. आज रात्रीसुद्धा पालघरमध्ये, बोईसरमध्ये रूट मार्चेस होणार आहेत. बॉर्डर वरील चेकपोस्ट फोर्टी एट आवर्सचे जे हे आहे बॉर्डर सिलिंग, त्यासाठी मोठ्या प्रमाणात बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपल्या आपल्या मार्फतीने एक माझी विनंती आहे की मतदाराला एक स्पष्टपणे आपल्याकडून जाणं खूप आवश्यक आहे की मोबाईल फोन हा मतदान केंद्रावर घेऊन जाणं ह्या प्रोहिबिटेड आहे. हा मोबाईल फोन परत इकडे तिकडे ठेवण्यामध्ये वेळ जातो आणि मनस्ताप होतो नाहक. तर मोबाईल फोन आपल्या मित्रमंडळीकडे देऊन आपल्या शंभर मीटरच्या आत प्रवेश करावा, जेणेकरून त्या ठिकाणी असणाऱ्या सुरक्षेसाठी असणाऱ्या लोकांना ताण वाढणार नाही. रूमर्स मोठ्या प्रमाणात ह्या अठ्ठेचाळीस तासामध्ये पसरवले जातात. त्यासाठी एक वन वन टू हा नंबर तर आहेच आहे, त्याचबरोबर सर्व अधिकाऱ्यांचे नंबर आपल्याकडे आहेत. ज्या रूमर्स असतील त्या बाबतीमध्ये तात्काळ व्हेरिफिकेशन करावं आणि सत्य जे असेल त्या बाबतीमध्ये आपण पुढे पुढची कारवाई करावी, जेणेकरून पब्लिक डोमेनमध्ये चुकीची बातमी येणार नाही. जर अशा स्वरूपाचे काही रूमर्स असतील तर त्या संदर्भात खात्री करावी. आणि सी व्हिजिल ॲपवर या संदर्भातील ज्या काही कंप्लेंट्स असतील त्या सी व्हिजिलवर आपण करतो. वन वन टूच्या आमच्या गाड्यासुद्धा पाच मिनिटाचे सात मिनिटाचा रिस्पॉन्स टाईम आहे. त्यामुळे आपल्या ज्या ठिकाणी काही घडत असेल त्या ठिकाणी तात्काळ पोहोचण्यासाठी तशा सोयीसुविधा केलेल्या आहेत. यावर्षी प्रथमतःच या दोन हजार चोवीसमध्ये दोन हजार एकोणीसपेक्षा वेगळी परिस्थिती अशी आहे की वायरलेस कम्युनिकेशन आपल्याकडे हंड्रेड पर्सेंट आहे. गेल्या वेळेस शॅडो एरिया आपल्याकडे चौतीस होते, ज्या ठिकाणी कम्युनिकेशनच नव्हतं. परंतु यावर्षी आपले महालक्ष्मी टॉवर्स आणि सूर्यामाळ टॉवर्स हे वायरलेसचे कम्युनिकेशनसाठी दोन टॉवर केलेले असल्यामुळे आणि आपल्या बिल्डिंगवर एक टॉवर लावलेला असल्यामुळे आपले जे सगळे शॅडो एरिया आहेत ते कव्हर झालेले आहेत. त्यामुळे पूर्ण जिल्ह्यामध्ये वायरलेस कम्युनिकेशन हंड्रेड पर्सेंट आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने संपूर्ण बंदोबस्ताची आखणी केलेली आहे. धन्यवाद.